Welcome. Digital marketing एक वेगळा प्लॅटफॉर्म आता प्रत्येकाला वापरावा लागतो आणि तो आहे ए I tool आणि chat G P T. तर तो एकच प्लॅटफॉर्म नाहीये, तर आणखी त्याच्याबरोबर खूप सारे प्लॅटफॉर्म्स आपल्याला वापरावे लागणार आहेत. तर ते कोणकोणते आणि काय काय तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहे त्याच्याकडे जरा बारकाईने लक्ष द्या. हा वन डेचा हायब्रिड मॉडेलचा आठ तासांचा एकत्रित तुम्हाला तुमच्या घरी बसून करता येणारा किंवा पुण्यामध्ये वन डे जो कोर्स तयार केलेला आहे त्या ठिकाणी येऊन ऑफलाईनला बसून पण तुम्हाला हा शिकता येण्यासारखा हायब्रिड मॉडेल आपण तयार केलेला आहे. आता यामध्ये काय काय दिलं जाणार आहे ते नीट बघा, त्याचे स्क्रीनशॉट करून घ्या. न बोलता Digital Marketing हे तुम्हाला चॅट जीपीटीच्या माध्यमातून, ए आय टूलच्या माध्यमातून शिकवलं जाणार आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन हा कोर्स तुम्हाला वन डे साठीचा करता येणार आहे. हे प्रॉपर प्लॅनिंग कोणासाठी आहे हे अगोदर बघा. ह्या स्ट्रॅटेजीज इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी तुम्ही हा कोर्स कोण कोण करू शकता, तर ज्यांना ए आयचं आधुनिक स्किल शिकायचंय, भरघोस उत्पन्न कमवायचंय, महाराष्ट्रामधले जे छोटे आणि मध्यम व्यावसायिक आहेत, स्टार्टअप वाले आहेत, सेल्फ एम्प्लॉइड आहेत, घरगुती व्यावसायिक आहेत, व्यावसायिक सल्लागार आहेत की जे कन्सल्टंट आपण म्हणतो, मग ते आरोग्यविषयक असतील, इन्शुरन्स विषयक असतील, मार्केटिंग विषयक असतील किंवा डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमधले असतील, अशा क्रिएटर्ससाठी, एज्युकेटरसाठी, टीचर ट्रेनरसाठी, तसंच सर्व प्रकारे घरून काम करणाऱ्या आमच्या ज्या काही महिला भगिनी आहेत यांच्यासाठी हा कोर्स खूप अत्यंत प्रभावीशाली आहे आणि प्रॉपर तयार करण्यात आलेला आहे. एक दिवसांचा वेळ तुम्ही दिला, लाईफ टाईम मटेरियल तुमच्या हातामध्ये आम्ही जे लिखित स्वरूपामध्ये देतो तिथं लिहिण्याचा तुमचा वेळ वाचावा यासाठी छापील स्वरूपामध्ये तुम्हाला काही ऑनलाईन वरती प्रिंटआउट करता येते अशा पीडीएफ फाईल्स आम्ही तयार करून ठेवलेल्या आहेत. आता याच्या सोबत जर तुम्ही बघितलं तर कोर्सचं उद्दिष्ट काय, तर ए आय टूलचा प्रभावी वापर तुम्हाला करता आलंच पाहिजे, तो शिकवला जाईल, प्रॉपर त्याचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाईल. डिजिटल मार्केटिंग मध्ये सोशल मीडियाचा प्रेझेन्स तुमचा वाढवला जाईल, त्यासाठीच तुम्हाला व्यवसाय वृद्धी करून स्वतःचा ब्रँड कसा विकसित करता येणार आहे ते साध्य कसं करायचं याच्यासाठी आपण हा कोर्सचं एक मुख्य उद्दिष्ट ठेवलेलं आहे. कोर्सचे हायलाइट जर बघितले तुम्ही तर या कोर्सच्या हायलाइट्स मध्ये ए आयच्या मदतीनं प्रभावी व्यवसायाचं तंत्र विकसित करणं, जो आपण प्लॅन बघितला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तो प्लॅन तयार करणं, त्याचं प्रॉपर बेसिक पासूनच चांगलं नॉलेज घेणं, युजफुल हंड्रेड प्रॉम्प्टच्या ई बुक तुम्हाला त्याच्यासोबत आम्ही देतो, प्रभावी बिझनेसचं प्रोफाईल स्वतःच तयार करून तुम्हाला दिले जातं. तुमची मिनी वेबसाईट, लँडिंग पेज तयार करून दिले जातं. सोशल मीडियाच्या सर्व अकाउंट्स आपल्याला लागतात, त्यातले सात अकाउंट तरी मिनिमम आपल्याकडे असले पाहिजेत. याची संपूर्ण माहिती आणि तुमचे अकाउंट्स रेडी करून दिले जातात. त्याच्यामध्ये युट्यूबचा चॅनल तुमचा क्रिएट केला जाणार आहे, फेसबुकचं पेज बिझनेसचं केलं जाणार आहे, इंस्टाग्राम बिझनेस केलं जाणार आहे, बिझनेस व्हॉट्सअप केलं जाणार आहे, टेलिग्राम आहे, पिंटरेस्ट आहे, तुमचा बिझनेस व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला चॅनल करता येणार आहेत. अशा वेगवेगळ्यांसोबत ए I tools कसे वापरायचे त्याचे अकाउंट्स असणार आहेत. चॅट जीपीटीचं मोबाईलवरती, लॅपटॉपवरती, कम्प्युटरवरती अकाउंट कसं करायचं याच्या मॅन्युअल सहित सगळ्या गोष्टी तुम्हाला दिल्या जाणार आहेत. संभाव्य ग्राहकांसाठी प्रभावी जाहिरात कशी तयार करायला पाहिजे, पहिली जाहिरात आपली प्रभावी कशी झाली पाहिजे, फर्स्ट इम्प्रेशन कसं आपल्याला चांगलं करता येणार आहे, आपला जो टीजी आहे त्याला आपल्याला पहिल्याच ऍडव्हर्टाईज मध्ये खेचून आणायचं आहे, याच्यासाठी मी काय केलं पाहिजे, हे सगळ्या क्वालिटीच्या लीड्सचा सक्सेस फॉर्म्युला मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही स्वतःच एक S O P, standard operating procedure तयार करू शकणार आहे, कारण व्यवसाय वृद्धीचं एक स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंग ज्याला आपण म्हणूयात की जे दीर्घकाल मला वापरता येईल असं तुमच्याकडनं या कोर्समध्ये आम्ही बनवून घेणार आहोत. ए आयच्या मदतीने तुम्हाला हे तंत्र तर विकसित करता येईलच, याचं प्रॉपर बेसिक पासूनचं नॉलेज तुम्हाला मिळणारच आहे. हे सगळे बिझनेस प्रोफाईल्स तयार करण्यापासून वन टू वन सगळ्या गोष्टी वन टू वन तुम्हाला हँड ऑन हँड आम्ही तयार करून देणार आहोत. हे सगळं करत असताना तुम्हाला काय मिळणार आहे? स्वतःवरील एकतर आत्मविश्वास तुमचा वाढलेला असेल, प्रेझेंटेशनचं स्किल तुमचं विकसित झालेलं असेल, कारण तुमच्याकडे कंटेंट असेल, डेटा असेल, अशा प्रकारची पीपीटी कशी तयार करता येते हे सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला कंटेंट मिळालेला असणार आहे. त्यामुळे तुम्ही याच नॉलेजचा उपयोग करून एवढ्या चांगल्या पद्धतीने पुढे जाऊन स्वतः प्रेझेंटेशन देऊ शकाल. डिजिटल तंत्रज्ञानाचा प्रॉपर वापर करायला तुम्हाला यायला लागलेला असेल, त्यामुळे तुमची विक्री ही चांगल्या पद्धतीने वाढलेली असेल. एकूणच काय तर सोशल मीडियावरती तुमचा ब्रँड विकसित झालेला लवकरच तुम्हाला पाहता येईल. मासिक उत्पन्नामध्ये किमान चारपट तुमच्या वाढ झाली पाहिजे, यासाठी आपण हा कोर्स करावा, कारण परफेक्ट प्लॅनिंग मध्ये तुमचं टार्गेटिंग ऑडियन्स कोण आहे, टीजी कोण आहे, तुमचे प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन लोकांना काय सांगावी, तुम्ही कोणकोणते मेसेजेस पहिल्यापासून शेवटपर्यंत द्यावेत, तुम्ही कोणकोणती मीडिया वापरला पाहिजे, प्रत्येक मीडियाची साईज वेगळी आहे, त्याला लागणारे कंटेंट वेगळे आहेत, त्याचे अल्गोरिदम वेगळे आहेत, त्याची भाषा वेगळी आहे, कुठं कोणतं पब्लिक आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला हे लिहून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला लीड सिस्टीम लावावं लागेल, लीड मॅग्नेट लावावं लागेल, लीड नर्चर करावं लागेल.
माय सेल्स कन्व्हर्जन सिस्टीम आपण लावू, डिलिव्हरीची सिस्टीम आपण लावू, माय कस्टमरला लाईफ टाईम व्हॅल्यू देण्याची सिस्टीम आपण याच्यामधनं लावून घेणार आहे. म्हणजेच त्याच्या पुढे जाऊन माझ्या बिझनेसमध्ये आलेला एक ग्राहक हा अन्य अजून दहा ग्राहक मला कसा आणून देईल याच्यासाठी रेफरल सिस्टीम लावली जाईल. आतापर्यंत असे शेकडो विद्यार्थी लहान मोठे वयानं अनुभवानं महाशाळेमध्ये जमा झाले. प्रत्येकानं स्वतंत्रपणे प्रॉपर पद्धतीनं एज्युकेशन घेतलं आणि आता त्यांचे व्यवसाय हे खूप चांगल्या पद्धतीनं रन होत आहेत. महिना लाख रुपये उत्पन्न कमवत आहेत, दोन लाख रुपये उत्पन्न कमवत आहेत की ज्यांची कधी हजारांचं स्वप्न नव्हतं, अशा महिला भगिनींची सुद्धा संख्या तुम्हाला या फोटोमध्ये जास्त दिसतेय. मात्र त्यांचे आज व्यवसाय हे खूप चांगल्या पद्धतीने ते करायला लागले. त्यामुळे परफेक्ट प्लॅनिंग करण्यासाठी तुम्हाला ग्रुपमध्ये जो लिंक दिलेली आहे, चॅटमध्ये जी लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा, तो ग्रुप जॉईन करा. त्याच सोबत तुम्ही एक प्रॉपर पद्धतीनं रजिस्ट्रेशन करण्यासाठीचा फॉर्म पण सबमिट करा. आता त्याची जी ऑफर आहे ती तुम्हाला काय आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.